आज सकाळी वेरूळमध्ये नाश्ता करून मुलं या देवगिरी किल्ल्याकडे आलेले आहेत आणि या देवगिरी किल्ल्याचा थोडक्यात इतिहास आपल्या प्रशालेतील विद्यार्थिनी जाधव. नाव?
नमस्कार, मी मधुरा विनायक जाधव. आमची सहल या ठिकाणी दौलताबाद हा किल्ला पाहण्यासाठी आलेली आहे. दौलताबाद हा किल्ला औरंगाबाद जिल्ह्यातील दौलत या गावामध्ये वसलेला आहे. या किल्ल्याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला अनेक राजांनी राज्य केलेले आहे. या किल्ल्यावर कोणाच्याही युद्ध करून हा किल्ला कोणालाही युद्ध करून जिंकता आलेला नाही. हा किल्ला सात रहस्यांपैकी एक रहस्य आहे. आपल्या सर्वांना या किल्ल्यावर एक चांद मिनार देखील पाहायला भेटतो. या किल्ल्यावर अनेक राजांनी राज्य केलेले आहे. हा किल्ला विल्लीमा राजा यांनी बांधलेला आहे. हा किल्ला 1187 रोजी या राजांनी बांधलेला आहे. या किल्ल्याची उंची 2975 फूट आहे. हा किल्ला 94 एकर क्षेत्रफळामध्ये विस्तारलेला आहे. या किल्ल्याचा येण्याचा रस्ता म्हणजे एक अरुंद असा पूल आहे. धन्यवाद.
बघा, या विद्यार्थिनीनं एकदम छान माहिती सांगितलेली आहे आणि आता आपण किल्ला बघण्यासाठी किल्ल्यावरती जात आहोत. चला. ही बीबी का मकबरा, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आता ही मुलं आलेली आहेत.
काय आहे सर?
त्याला बीबी का मकबरा असं म्हणतात. बीबी म्हणजे बायको.
आता आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणातील बीबी का मकबरा या ठिकाणाला भेट दिलेली आहे. इथं विद्यार्थ्यांनी औरंगजेबाच्या पत्नीची कबर बघितलेली आहे. आपल्या पत्नीच्या निधनानंतर एक आठवण राहावी म्हणून ही बीबी का मकबरा हे ठिकाण औरंगजेबाने उभारलेले होते. याची अधिक माहिती आपल्या प्रशालेतील सहशिक्षिका गुरव मॅडम सांगत आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, सन 2024-25 या चालू शैक्षणिक वर्षातील सहलीचा आपला हा आजचा तिसरा दिवस आहे. 2 दिवस झाला आपण अगदी मनसोक्तपणे या सहलीमध्ये एन्जॉय करत आहोत. पहिल्या दिवशी आपण शनी शिंगणापूर या तीर्थक्षेत्राची भेट घेतली, दर्शन घेतलं. त्याचबरोबर शिर्डीमध्ये असलेले साईबाबा यांचं दर्शन झालं. त्यानंतर काल आपण अजंठा येथे असलेल्या बुद्धांच्या लेण्या पाहिल्या, वेरूळ येथल्या लेण्या पाहिल्या आणि रात्री भद्रा मारुती तसेच घृणेश्वर मंदिर, जी 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे ते म्हणजे घृणेश्वर मंदिर, या ठिकाणी आपण दर्शन घेतलं. आणि आजचा हा तिसरा दिवस म्हणजे आपण औरंगाबाद येथे येऊन पोहोचलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तसेच औरंगाबाद हे आपलं पर्यटनाची राजधानी म्हणून ओळखले जाणारे शहर आहे. कारण आपण बघतोय तर 2 दिवस आपण पर्यटन स्थळं पाहिली, ऐतिहासिक स्थळं पाहिली, ती आहेत सर्व या औरंगाबाद शहरामध्ये असणारी, जिल्ह्यामध्ये असणारी. आणि आज आपण येऊन पोहोचलेलो आहे या औरंगाबादमध्ये असलेले बीबी का मकबर यांचा ताजमहाल पाहण्यासाठी. हा ताजमहाल तुम्ही पाहिलाय, किती सुंदर आहे. संगमरवरीमध्ये बांधलेलं हे बांधकाम आहे. हे कोण आहेत बीबी का मकबर या? तर औरंगजेब त्यांच्या पत्नी आहे. औरंगजेब यांची ओळख आपण आपल्या अभ्यासामध्ये केलेली आहे, करून घेतलेली आहे. ते कोण होते? तर ज्यांनी पुरंदरचा तह केला, सुरतची लुटमार केली, त्याचबरोबर आपल्या महाराजांना आग्रा येथे कैदीत ठेवण्यात आलं. असे प्रसंग ज्यांनी घडवून आणले ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे कठोर शत्रू म्हणूया आपण, ते औरंगजेब आणि त्यांच्या पत्नी त्यांच्या मुलाला जन्म देत असताना डिलिव्हरीच्या वेळेस निधन झालेलं आहे आणि निधन झाल्यानंतर त्यांना या ठिकाणी दफन दिलेलं होतं, त्यालाच आपण कबर म्हणूया. तर या कबरेच्या ठिकाणीच त्यांनी त्यांच्या पत्नीच्या स्मरणार्थ, त्यांच्या पत्नीचं नाव होतं ते म्हणजे दिलरास बानू बेवन असं नाव होतं आणि त्यांच्या या कबरीच्या ठिकाणीच त्यांनी त्यांच्या स्मरणार्थ हा ताजमहाल बांधलेला आहे. यालाच बीबी का मकबर असं म्हणतो आपण. परंतु जसा आग्र्याला जो ताजमहाल आहे, आग्र्याच्या ताजमहालाची ही प्रतिकृती आहे, म्हणून याला मिनी ताजमहाल असंही म्हटलं जातं.
आलं लक्षात सगळ्यांच्या? आणि आपलं हे औरंगाबाद शहर आहे ती पर्यटनाची राजधानी म्हणून ओळखली जाते, कारण आपण जे 2 दिवस पर्यटन केलेले आहे ते याच शहरामध्ये, या शहराच्या आसपास, या जिल्ह्यामध्येच आपण पाहिलेले आहेत. जसे की वेरूळची लेणी असेल, त्याचबरोबर अजंठाची लेणी असतील, ते भद्रा मारुती असेल, त्याबरोबर अजून पाहिलेलं आपण घृणेश्वरचं मंदिर असेल, हे जे आपण सर्व पर्यटन स्थळ केलेले आहेत ती
छत्रपती छत्रपती छत्रपती
संभाजीनगर. याच शहराचं नाव काय केलेलं आहे इथल्या एरियाचं, तर छत्रपती नगर, संभाजी छत्रपती नगर असं, छत्रपती संभाजीनगर असं केलेलं आहे. आले लक्षात सगळ्यांच्या?
यानंतर प्रशालेतील विद्यार्थिनी आर्या पिसाळ देशमुख ही आणखी थोडीशी माहिती आपणाला सांगत आहे.
नमस्कार, माझे नाव आर्या मनसे पिसाळ देशमुख. आज शैक्षणिक सहलीचा तिसरा दिवस आणि आपण सकाळीच देवगिरी किल्ला पाहून आलो. देवगिरी किल्ल्यात आपण भारतमातेचं मंदिर, गणपतीचं मंदिर आणि इतरही आपण गोष्टी पाहिल्या. आणि देवगिरी किल्ल्यानंतर आपण प्रसिद्ध ठिकाणी म्हणजेच बीबी का मकबरा या ठिकाणी आलेले आहोत. मी ह्याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचा औरंगाबाद जिल्हा हा महाराष्ट्र राज्यातील मराठवाडा विभागातील महत्त्वाचा जिल्हा आहे. या जिल्ह्यातील महत्त्वाचे शहर, प्रमुख शहर म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि या शहरातील प्रसिद्ध ठिकाण म्हणजे बीबी का मकबरा. बीबी का मकबरा हा मुघल सम्राट औरंगजेब याने आपल्या पत्नीच्या स्मरणार्थ बांधलेला होता आणि हा पूर्ण करण्यासाठी त्याने आझमशहाने हा ताजमहाल पूर्ण केला आणि हा ताजमहाल भव्य भव्य अशा ओट्यावर बांधलेला आहे. हा काळ्या आणि लाल मातीपासून तसेच संगमरवर आणि पांढऱ्या दगडांपासून बनवलेला आहे. मकबरा हा भव्य ओट्यावर बांधलेला आहे आणि मधोमध बेगम राबिया यांची कबर आहे आणि या कबरीच्या चारी बाजूनी संगमरवरच्या जाळ्या बसवलेल्या आहे आणि या मकबराच्या घुमटाला संगमरवरचा दगड वापरण्यात आलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आर्याने आणि मॅडमनी छान माहिती सांगितलेली आहे. आपण क्लॅप देऊन त्यांचं कौतुक करूया.
या छत्रपती संभाजीनगरमधील प्राणी संग्रहालय या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत. या ठिकाणी जंगलातील काही प्राणी यांची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणलेलं आहे. हे हरिण, काळवीट या ठिकाणी दिसत आहेत. हे सायाळ. वर बसले वर.
होय का? बरं बरं बरं, बघू मी आमच्या जोडीदारांसोबत चर्चा करतो, मग काय म्हणतात बघ. बरं. विद्यार्थी फार खुश झाले. या प्रवरा नदीच्या काठी वसलेलं हे मंदिर, दत्त मंदिर, या मंदिरामध्ये असलेली स्वच्छता पाहून विद्यार्थी फार खुश झाले. हा स्वच्छ आणि सुंदर परिसर. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषांनी मंदिर दणाणून गेलेलं होतं. इथं शेवटचं जेवण हॉटेल दीपज्योत, 100% शुद्ध शाकाहारी फॅमिली गार्डन रेस्टॉरंट या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, या आजच्या हॉटेलच्या जेवणाची मेनूची ऑर्डर याने दिलेली होती. काय काय सांगितलं होतं का तू?
पनीरची भाजी आणि रोटी.
अरे वा वा. आणि डाळ खिचडी भेटली का? पनीर?
तिकडे नको, इथं जागा आहेत ना.
बघा, आज 3 दिवसीय सहलीचा शेवटचा दिवस झाला. जेवण मुलांचं झालं आणि जेवण झाल्यानंतर मुलांना काहीतरी स्वीट खायची इच्छा झाली म्हणून त्यांना एक मावा कुल्फी आपण दिलेली आहे सर्व विद्यार्थ्यांना. वाटा.
त्याला इष्ट जाऊन बसायचं, माघारी यायचं बरं.
नमस्कार. आबासाहेब देशमुख चॅरिटेबल ट्रस्ट माळशिरस संचलित Shri Chandrashekhar Vidyalaya व नारायण काका आगाशे कनिष्ठ महाविद्यालय Shreepurच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. आणि असे शालेय उपक्रमाचे नवनवीन व्हिडिओ व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक.